फक्त तेवढंच येते हा हा हा, त्याच्यानंतर काहीच नाही येत.
You open, open. You, the wheels on the bus go round and round.
चल ग.
The wheels on the bus go round and round, round and round, round. The horn
आमच्या इशिनलाच येते, हिला काहीच नाही येत. <laughs> हो ग येऊ.
Open your mouth.
हो ग येऊ, तुला काहीच नाही येत मा? आमच्याच इशिनला येते बाबा, हिला काहीच नाही येत. पडता येते है ना इशिन? सामानाची नासाडणी करता येते. <laughs>
Jump.
पडन.
Jump. Jump.
Ishin हिमांशूला त्रास नको देऊ, तिला पोयाम बघू दे. मी सगळ्यांसाठी आता ब्रेकफास्ट बनवते. तर फ्रेंड्स, आज मी बनवत आहे मुटकुळे. तर स्प्राऊटचे मुटकुळे बनवत आहे. इथे अर्धा कटोरी स्प्राऊट घेतलेले, त्यानंतर 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं अद्रक, त्यानंतर हिरवी मिरची घेतली आहे 2. तर इथे टाकत आहे मी कोथिंबीरचे डंठल, याच्यामुळे टेस्ट खूप छान येतो. आता हे वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. तर आजची जी रेसिपी आहे ही पारंपरिक आणि महाराष्ट्रीयनच रेसिपी आहे. तर हे जास्त गावामध्ये वगैरे बनवलं जातात. तर मुटकुळे जास्त ना मेथीचे वगैरे बनवले जातात हिवाळ्यामध्ये, पण मी बनवत आहे स्प्राऊटचे. आणि मुटकुळे ना वेगवेगळ्या प्रकारे बनवले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे पीठ ॲड करून. तर आता हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा वाटी बाजरीचं पीठ टाकलेलं आहे, त्यानंतर अर्धा वाटी बेसन आणि अर्धा वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर परत मी स्प्राऊट टाकत आहे, 1 कटोरी अख्खे स्प्राऊट टाकलेले. 2 ते 3 चम्मच दही टाकू शकतो. तर मी इथे 3 चम्मच दही घेतलेलं आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स घेतलेला आहे अर्धा चम्मच, अर्धा चम्मच तिखट, थोडीशी हळद घेतलेली आणि चवीपुरतं मीठ, 1 चम्मच भाजलेले तीळ घेतलेले आहेत. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तसे यामध्ये आता काही पाण्याची आवश्यकता नाही आहे, कारण आपण जे वाटण वाटलेलं होतं ना, तर त्यामध्येच हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हिवाळ्यामध्ये कसं बाजरीचं पीठ किंवा बाजरी हे खूप छान असतं, तर त्याच्यामुळे इथे मी बाजरीच्या पिठाचा वापर केलेला आहे. हेच जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये बनवाल तर तुम्ही ज्वारीचं पीठ पण ॲड करू शकता. तसं वेगवेगळ्या प्रकारे हे मुटकुळे बनवले जातात. तर हे बघा, छान मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडं मी आता हाताला तेल लावलेलं, अशा प्रकारे मुटकुळे बनवून घेईल. तर असं बोटाने दाबून घ्यायचं.
आणि असे लंबे लंबे बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्व मी बनवून घेईल. पारंपरिक रेसिपी म्हटली की ती हेल्दीच असते. तर मुटकुळे जे आहेत ते ग्रेव्हीमध्ये पण बनवतात, कोणी दह्यामध्ये बनवतात, जसं आपण कढी वगैरे बनवतो ना, कढीमध्ये टाकून पण बनवतात, मेथीचे बनवतात, असे वेगवेगळ्या प्रकारे बनवतात, वेगवेगळे पीठ टाकून बनवतात. तर मी थोड्या वेगळ्या पद्धतीने म्हणजे स्प्राऊटचे बनवत आहे. तर अशा प्रकारे सर्व मुटकुळे बनवून घेतलेले आहे. आता इथे इडली मेकर घेतलेला आहे आणि यामध्ये आपण स्टीम करून घेऊया. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये पण हे स्टीम करू शकता. तर अशा प्रकारे सर्व मुटकुळे इडली मेकरमध्ये ठेवत आहे. खाली मी पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे ठेवून आता आपण हे वाफवून घेणार आहोत. तर कमी फ्लेमवरतीच हे वाफवू द्यायचे आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये हे छान वाफवले जातील. बाजरीमध्ये बऱ्या प्रमाणात पोषक तत्व असते, तर त्यामुळे हिवाळ्यात तरी बाजरी हे खायलाच पाहिजे. आणि बाजरीपासून बनवल्या वस्तू खाल्ल्या ना तर आपल्याला लवकर भूक लागत नाही आणि त्यामुळे वजन पण नियंत्रणामध्ये असतं. इवांशी कुठे गेली? इऊ कुठे गेली ही? एक तर ही एका ठिकाणी राहत नाही. घरी ईशानचे पप्पा बाहेर गेलेले आहेत, ईशान क्लासमध्ये गेलेला. कुठे गेली तू? इथे येऊन बसलेली. तू काय करत आहे येऊ? पप्पाचे काम करते, काय करते तू? चल हॉलमध्ये चल, इथे नाही बसू, पप्पा रागवतात. चल पिलू, ए पिलू. 15 मिनिट झालेले आहे आणि हे छान वाफवल्या गेलेले आहेत. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेते. तर आता सध्या हे गरम आहे, तर आधी मी थंड होऊ देईल, त्यानंतर काढून दाखवते. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही टूथपिकनी पण चेक करू शकता. तर हे बघा, छान असे थंड झालेले आहेत. आता आपण याला कट करूया. तर तुम्हाला आधी असंच कट करून दाखवून देते. तर हे बघा, मस्त असे मुटकुळे तयार झालेले आहे. आता याला ना आपण छोटे छोटे पीसेसमध्ये कट करू, म्हणजे याला छान मसाला लागेल. कोणी काय करतात ना, मुटकुळे डायरेक्ट कढीमध्ये टाकतात. कढीवाले पण मुटकुळे खूप छान वाटतात. तर मी याला ना तडका देणार आहे, राई, जिरं, थोडंसं तिखट वगैरे टाकून, ते अजून खायला खूप छान वाटतात. तर अशा प्रकारे छोटे छोटे कट करून घेते मी. यामुळे कसं ना मसाला चांगला मुटकुळ्याला लागेल. तर आता मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं ऑइल टाकते. यामध्ये अर्धा चम्मच राई आणि अर्धा चम्मच जिरं टाकत आहे.
त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या. तर लसण छान पकू द्यायचं, कच्चं जर राहील तर ते खाताना एकदम कच्चं कच्चं वाटेल, म्हणून हलकं पकू दिलेलं. त्यानंतर 1 चम्मच तीळ टाकलेले आहे, गोडनिंबाचा पाला टाकलेला, थोडंसं तिखट टाकत आहे, खूप जास्त नाही टाकत कारण आधी पण तिखट टाकलेलं होतं. त्यानंतर थोडंसं हळद आणि मीठ टाकलेलं. तर मिठाचं पण प्रमाण थोडं कमीच टाकलेलं आहे कारण आधी पण मुटकुळ्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं होतं त्यामुळे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि वरून मुटकुळे टाकून घ्यायचे. हा मसाला जो आहे हा सर्व मुटकुळ्याला चांगला लागायला हवा. फक्त आता याला ना गरम होऊ द्यायचं आहे, खूप जास्त पकवायची गरज नाही आहे. तर हलके गरम झाले की मी गॅसची फ्लेम बंद करून घेईल. वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता आपण हे सर्व करूया. नुसते वाफवलेले मुटकुळे पण खायला खूप छान वाटतात आणि अशा प्रकारे तडका देऊन बनवलेले पण खूप छान वाटतात. तर आता हे सर्व करत आहे. वरून मस्त असा बारीक चिरलेला कांदा टाकलेला. खाताना जेव्हा मध्ये मध्ये कांदा येतो ना तर अजून छान वाटते हे. त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही दह्यासोबत पण खाऊ शकता. तर मग जेव्हा दह्यासोबत खायचं असेल तर मग कांदा वगैरे टाकायची गरज नाही, डायरेक्ट गोड दही घ्यायचं आणि सोबत मुटकुळे, तसे पण खायला खूप छान वाटतात. तर बघा मस्त अशी पारंपरिक आपले महाराष्ट्रीयन रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही पण एकदा अशा प्रकारे स्प्राऊटचे मुटकुळे नक्की ट्राय कराल. तसे मेथीचे किंवा कढीचे पण मुटकुळे खूप छान वाटतात. वरून मस्त असं निंबू पिळून घ्यायचं आणि गरम गरम सर्व करायचं. ही रेसिपी जशी बघायला छान दिसत आहे ना तसेच खायला खरोखरच खूप छान वाटते. माझ्या बेबीने तर असेच वाफवलेलेच खाल्ले बऱ्यापैकी. तर खरोखरच फ्रेंड मस्त अशी रेसिपी तयार झालेली आहे.
येऊ ये ग, ये मुटकुळे खायसाठी.
दिखाइए.
येऊ मुटकुळे, मुटकुळे कोण खाणार मुटकुळे? कैसे हो गया?
क्या?
ये पहले के लोग बनाते थे ऐसे रेसिपी मुटकुळे.
और नहीं बनाते।
तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.